श्री स्वामी समर्थ. आज आपण टॉमॅटोची चटणी बनवणार आहोत. टॉमॅटोची चटणी बनवण्यासाठी इथं मी एक लोखंडाचा तवा घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धी पळी तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण चिमूटभर जिरे टाकून छान तडतडू देऊ. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण लगेचच ठेचलेलं आलं आणि लसूण टाकू. आलं आणि लसूण आपल्याला सोनेरी रंगावरती येऊ द्यायचं आहे. आलं आणि लसूण सोनेरी रंगावरती आलं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेली एक मिरची टाकून घेऊ. टोमॅटोच्या चटणीमध्ये हिरव्या मिरचीची चव छान लागते, त्यामुळे एक मिरची ही टाकलीच पाहिजे. हिरवी मिरची, आलं, लसूण परतून झाल्यावर आपण त्यामध्ये दोन बारीक आकाराचे बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चा वास येणार नाही इथपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. लोखंडाच्या तव्यामध्ये अशा प्रकारे भाजी बनवली तर आपल्या शरीराला फायदा होतो, आपल्या शरीराला लोह मिळतं. त्यामुळं तुम्ही देखील कधीतरी अशा पद्धतीने लोखंडाच्या तव्यात, लोखंडाच्या भांड्यात भाजी बनवून खाऊ शकता. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपण आता दोन मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेऊ आणि परतायला टाकू. टोमॅटो लवकर मऊ व्हावा यासाठी अर्धा चमचा इथे मी मीठ घेतलं आहे. मीठ टाकून झालं की आपण कांदा आणि टोमॅटो छान मिक्स करून घेऊ. कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो मऊ झाला की त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊ. हळद टाकून झाली की त्यामध्ये आपण घरगुती घरी बनवलेला अर्धा चमचा मसाला टाकून घेऊ. इथं मी घरचा मसाला सोडून दुसरा कोणताच मसाला वापरलेला नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले बदलू शकता. मसाला टाकून झाला की पुन्हा एकदा आपण कांदा आणि टोमॅटो छान मिक्स करून घेऊ. जर कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण आपल्याला खूप सुकं वाटत असेल तर त्यामध्ये आपण पाण्याचा शिंतोडा टाकून घेऊ, ज्यामुळे चटणी मऊ पडेल आणि थोडी ओलसर राहील.
कांदा आणि टोमॅटो आता छान नरम झाले आहेत, तर त्यावरतून आपण कोथिंबीर टाकू आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. आता आपली चटणी तयार झाली आहे. आपण ही चटणी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. जर घरात भाजीला काही नसेल, तोंडाला चव नसेल तर अशी चटणी तुम्ही सुद्धा बनवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा. Thanks for watching.